अखेर देऊळघाट येथील व्यापाऱ्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल. शेतकऱ्यांचे पैसे थकवल्याच्या तक्रारीवरून बोराखेडी पोलिसांनी केला गुन्हा दाखल. motala तालुक्यातील राजूर गावातील शेतकऱ्यांकडून शेतमालाची खरेदी करून लाखो रुपये थकवल्याच्या तक्रारीवरून बोराखेडी पोलिसांनी अखेर देऊळघाट येथील कोहिनूर ट्रेडर्सचे अ लतीफ अ अजीज यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल केले आहे. देऊळघाट येथील अब्दुल लतीफ अब्दुल अजीज यांनी आमच्याकडून सोयाबीन, तूर व हरभरा खरेदी केली, मात्र वारंवार पैशांची मागणी करूनही आमचे लाखो रुपये न देता आमची फसवणूक केल्याच्या तक्रारी motala तालुक्यातील राजूर येथील शेतकरी लक्ष्मण राघो वाघ, उखर्डा भागाची वाघ, शेख जावेद शेख शौकत, शेख अमजद शेख मोहम्मद रईस खान हबीब खान व शेख फारुख शेख मुनीर यांनी दोन जुलै रोजी बोराखेडी पोलिसात केली होती. मात्र या तक्रारीवर कोणतीही कारवाई न करण्यात आल्याने या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी आदेश दिल्यानंतर अखेर बोराखेडी पोलीस ठाण्यात अ लतीफवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.